आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
भाऊ साठे यांच्या स्मारकासाठी पंचवीस कोटी, मात्र अण्णाभाऊंच्या घर परिसरात सुविधांची कमतरता. क्रांतिगुरू अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मगावात पुतळ्याची घोषणा झाली खरी, पण कुटुंबाला आजही सुविधांची प्रतीक्षा आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जन्मगाव असलेल्या वाटेगावात त्यांच्या भव्य स्मारकाची घोषणा शासनाने केली आहे. ही घोषणा गावासाठी आणि त्यांच्या अनुयायांसाठी अभिमानाची बाब आहे. मात्र दुसरीकडे आजही अण्णाभाऊंच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था आहे. या रस्त्याच्या कडेला असणाऱ्या गटारीची दुरवस्था झाली असून घाणीने गटारी तुंबल्या आहेत. येथे माशांचा उपद्रव वाढला आहे. आज एक ऑगस्ट रोजी अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त संपूर्ण महाराष्ट्रातून लोक येथे अभिवादन करण्यासाठी येणार असल्याने मागील आठवड्यापासून गावातील तरुणांनी वाटेगाव ग्रामपंचायतीला गटारी स्वच्छता करण्यासाठी निवेदन दिले होते. मात्र ग्रामपंचायत प्रशासनाने येथे कोणतीच फवारणी, उपाययोजना किंवा स्वच्छता केली नाही. याबाबत स्थानिक तरुणांनी आपलं मत व्यक्त केलं आहे.
मी यल्लप्पा कोलेवाड, राहणार नांदेड येथून खास अ, अण्णाभाऊ साठेंच्या जन्मगावी येऊन अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलो असता अ, इतर क्षेत्रांचा जसा विकास झाला तसा अण्णाभाऊ साठेंच्या जन्मगावी त्यांच्या जन्मस्थळाचा विकास शासनाने केलेला या ठिकाणी दिसून येत नाही. घराकडे जाण्यासाठी रस्ता, त्याचबरोबर नाली, साफसफाई, शासनाचे जे काही अ, गोष्टी उपलब्ध पाहिजे होत्या त्या या ठिकाणी दिसून आलेल्या आहे. राजकारणी मंडळी फक्त अण्णाभाऊ साठेंच्या फोटोला हार घालून त्यांच्या म- अनुयायाकडून मताचा वापर करून घेतात, परंतु या ठिकाणी अभिवादन केल्यानंतर या ठिकाणी त्यांच्या कार्याकडे दुर्लक्ष केलं जातं. ही बाब मला या ठिकाणी खटकली आणि खेद वाटतो.
ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं वाळवा तालुका मातंग समाज संघटनेचे आम्ही कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांच्या घरी येण्याचा जो रस्ता आहे मेन रस्त्यापासून, हा रस्ता अतिशय खराब झालेला आहे. तर आमची विनंती आहे संघटनेच्या वतीने की हा रस्ता चांगला सुशोभीकरण आणि अ, मजबूत व्हावा अशा पद्धतीची आमची नम्रतेची विनंती आहे. आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा आहे त्या ठिकाणी आता मी जाऊन आलो तर त्या ठिकाणचे सुशोभीकरण होणं ही गरजेची बाब आहे. त्या
मी करणराज ऐतोडेकर, मी वाटेगाव गावचा रहिवासी. आज अ, या रस्त्याची अवस्था किंवा जी काय दुरावस्था आहे किंवा स्मारकासमोर यांनी सांगितले की बाबा टॉयलेट नाही, काय नाही, काय नाही, खरंच यासाठी गावची ग्रामपंचायत सक्षम पाहिजे. खरं म्हणायला गेलं तर आपण म्हणतो आमदार आहेत, खासदार आहेत, त्यांनी काम करायला पाहिजे. हे काम कधी करतात? ज्यावेळी गावातून उठाव होतो, गावातील जनता असेल, अ, सरपंच असतील, उपसरपंच असतील, वार्डातील सदस्य असतील, ज्यावेळी तिथपर्यंत पोहोचतात की बाबा काम करा, त्यांचा पाठपुरावा घेतात, त्यावेळी कामं केली जातात. आज मेन रोडचा जो नाला आहे, दोन्ही बाजूने मेन हायवेचा नाला चार महिने झाले पूर्ण झाला आहे. मी ग्रामपंचायतमध्ये वैयक्तिक तीन महिने जातोय की मॅडम तुम्ही ते नाल्याचं काम झाले, स्मारकाच्या बरोबर खड्डा आहे बाहेर आणि त्या खड्ड्यावरती आपण तिथं रस्ता करूया, कारण जो मेन रस्ता कासेगावरून आला आहे तो तिथं स्मारकाबरोबर थांबलाय आणि बन्नी हॉस्पिटलपासून पुढे रस्ता झाला आहे, तेवढाच एक पॅच राहिला आहे. तर त्यांनी सांगितले की पावसाळा आहे, आजच्या पावसाळ्यात कासेगावचा मेन हायवे झाला ह्याच कॉन्ट्रॅक्टरचा, पण हा अण्णाभाऊंच्या स्मारकाच्या समोर रस्ता ग्रामपंचायतीने केलेला नाही. शंभर टक्के हे काम पी डब्ल्यू डीचं आहे, पण त्या साहेबाच्या मानगुटी बसणं हे काम ग्रामपंचायतीने आमच्यासारख्या सर्वसामान्य जनतेचं आहे. तो रस्ता झाला, त्या रस्त्याचं तसंच राहिलं. हा मेन रस्ता, हा रस्त्यावरती नाल्यामध्ये नाल्यामध्ये लाकडाची ओंडकी पडली, तुम्ही आत्ता बघितलं लाकडाची ओंडकी आहेत, नंतर सगळ्या रस्त्यावर कचरा पडला आहे, लोकांनी आपलं जे राहिलेलं खरकट आहे ते सुद्धा रस्त्यावर टाकले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे फक्त वाटेगावपुरती मर्यादित नाहीत, तर ते अक्षरशः रशियात पोहोचलेत आणि रशियात जाऊन त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे त्यांनी विचार तिथे सांगितलेत. एवढे मोठे अण्णाभाऊ आहेत आणि आज त्यांच्या गावामध्ये त्यांना किंमत दिली जात नाही. आज एवढी लोकं आहेत, ही परभणी कुठल्या कुठल्या भरपूर म्हणजे अगदी महाराष्ट्राच्या बाहेरून लोकं आले, ती ही लोकं का आले आहेत? कारण यांना काहीतरी अण्णाभाऊंच्याबद्दल आत्मीयता वाटते म्हणून ती आज लोकं इथं पोहोचलेत. आज त्यांनी सांगितलं टॉयलेटची सोय नाही. अहो पाच हजार दोन हजार आणि एक हजार किलोमीटर माणसं येणार, त्यांनी कुठं जायचं? त्यांची आंघोळीची सोय ग्रामपंचायतीने काहीतरी करायला पाहिजे. हाय, नाश्त्याची सोय आहे, जेवणाची सोय आहे, ती पण आमच्या गावातर्फे नाही, बाहेरची लोकं येतात आणि जेवण देतात, मग गाव काय करते? अक्षरशः मी दोन महिने झाले सांगतो नाल्यातली घाण काढा, आज तुम्ही हा रस्ता बघता आपण चिखलात उभारलो, काय करते ग्रामपंचायत? हे मला ग्रामपंचायतचा प्रश्न आहे, ग्रामसेवक मॅडमना प्रश्न आहे, बी डी ओ साहेब असतील, जे कोणी असतील या अधिकारामध्ये त्यांना प्रश्न आहे की बाबा हा रस्ता करा. भले तुम्हाला शेतकरी रस्ता देत नाही तुम्ही म्हणताय ना, भल्या भल्या मोठ्या इमारती पाडून तुम्ही रस्ता करताय आणि तुम्हाला हा छोटा रस्ता करता येत नाही. बरं ठीक आहे, इथं शेतकरी रस्ता देत नाही मी मान्य करतो, पण हा जो छोटा रस्ता दिलाय ना तो तरी जतन करूया, त्या तरी रस्त्यावर सुशोभीकरण करूया. मी जर गावच्या नेता म्हणजे सरपंच किंवा मी कुठला जरी पुढारी असतो, आज माझी परिस्थिती हालाकीची आहे, पण माझी परिस्थिती चांगली असती तर मी त्या एंट्रीपासून आज अण्णाभाऊंच्या घरापर्यंत चारी बाजून मी असं रोषणाई करून चारी बाजून झाडं लावली असती आणि येईल त्या माणसाला वेगवेगळ्या प्रकारचे पाम्पलेट, वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तक फुकट वाटून मी त्यांचं म्हणजे स्वागत गावामध्ये केलं असतं. काय आज गावची अवस्था ही, काय करायचं सांगा तुम्ही? एकदम बिकट अवस्था आहे. मी ह्या पूर्णपणे या ग्रामपंचायतीचा आणि या सरकारचा मी निषेध करतो.